महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अलिबाग तालुक्यातील नांगरवाडी गावच्या नजीकच्या मुख्य रस्त्यावरील छोटा साकव कोसळलाय. शनिवारी सकाळी 7 वाजता ही घटना घडली. सुदैवानं पुलानजीकचा रस्ता खचताना आणि पुलाचा भाग पडताना कोणतेही लहान वाहन तेथून गेलं नाही, अन्यथा दुर्घटना घडली असती. नांगरवाडी ग्रामस्थांनी तातडीने कोसळलेल्या ठिकाणी जाऊन रस्ता बंद केलाय. ग्रामस्थांनी रेवदंडा पोलिसांना पाचारण केलं होतं. पोलिसांनी येऊन घटनास्थळी पाहणी केली आहे. सकाळपासून अजूनही हळूहळू या पुलाचा भाग आणि रस्त्याच्या साईडपट्टीची माती ढासळते. त्यावरून एखादं चारचाकी वाहन गेलं तर पूर्णतः पूल कोसळण्याची शक्यता आहे. हा छोटा साकव कोसळल्याने आता या रस्त्यावरून लहान चारचाकी आणि दुचाकी वाहनांची वर्दळ थांबणार असून नागरिकांची गैरसोय होणार आहे. दरम्यान रोहा रस्त्यावरील नवघर आणि सुडकोली येथील दोन पूल धोकादायक असल्याने यावरून अवजड वाहतूक बंद केली आहे. त्यामुळे नागरिकांची हेळसांड होत आहे. आता नांगरवाडी नजीकचा पूल दुर्घटनाग्रस्त झाल्यानं अन्य वाहतुकीलाही ब्रेक लागला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.